I love Vaibhavwadi. सुंदर. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आता चाललो आहे वैभववाडीला. वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि वैभववाडी हा तालुका आहे आणि तालुक्याचे ठिकाण आहे वैभववाडी. आणि कशा प्रकारे वैभववाडीची बाजारपेठ आहे ती बघूया. मी तीन वर्षापूर्वी गेलो होतो आणि त्याच्यावरती व्हिडिओसुद्धा बनवला होता, पण आता मी जवळपास तीन वर्षानंतर जातोय पुन्हा. कशा प्रकारे आता वैभववाडी बाजारपेठ आहे ती बघूया. आणि आता आपण त्या बाजारपेठेत जाऊन एक फेरफटका मारणार आहोत, कारण खूप मोठी बाजारपेठ आहे. त्याच्यामुळे आपण एक फे फेरफटका मारून ड्रोनमधून कशी दिसते ती बघूया बाजारपेठ आणि कशा प्रकारे इथला निसर्ग दिसतो ते बघूया. तर आता आपण चाललोय वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता आपण आहोत वैभववाडी बाजारपेठेमध्ये. इकडे बघा नदीचे मासे आलेत. हो, कसे आहेत मासे?
मळी आहे.
मग कसे ते?
शंभरला दहा दिले.
शंभरला. आणि काडी कशी?
गाडीचे आणि शंभरच द्यायचे फक्त सगळ्याचे.
ओके, दोन काडी आणि ते हे खर्चे मिरची. आणि आता आपण बघतोय तो आहे वैभववाडीचा बस डेपो. हा आहे वैभववाडी डेपो. आणि इथल्या म्हणजे आजूबाजूच्या गावामध्ये या डेपोमधूनच बसेस जातात. वैभववाडी तालुक्यातून पूर्ण तालुक्यामध्ये इथून बस जातात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि सांस्कृतिक भवन सुंदर बनवलं इकडे.
आणि हे वैभववाडी बस डेपो. आणि वैभववाडी बस डेपो हा म्हणजे नाक्यावरतीच आहे बघा. हे आपला वैभववाडी नाका. आणि इकडून रोड गेलाय कोल्हापूरला समोर, इकडे तरळे तिकडे कोल्हापूर असा रोड आहे. हा समोर रोड गेला तो को गगनबावडा कोल्हापूर. आता आपण वैभववाडी नाक्यावरती होतो आणि त्या ठिकाणी सेल्फी पॉईंट बनवला आहे I love वैभववाडी म्हणून, तो सुद्धा बघूया. तुम्हाला म्हणजे तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे वर्दळ असते रोज आणि बुधवारचा बाजार असतो इकडे. आता आपण शनिवारचं बघतो वैभववाडी शहर, इथला बाजार बुधवारी असतो. आज आहे शनिवार. तर आता आपण त्या सेल्फी पॉईंटकडे जाऊया. इकडे रिक्षा स्टँड आहे, इकडून तुम्हाला आजूबाजूच्या गावामध्ये जायला रिक्षा मिळतील आणि बसेससुद्धा, जिथे आपण डेपोमध्ये गेलो. आणि हा बघा, हा मस्त सेल्फी पॉईंट बनवला आहे.
स्टेशन आहे स्टेशन.
I love Vaibhavwadi. सुंदर सुंदर असा सेल्फी पॉईंट बनवला आहे. आणि संपूर्ण आहे बघा, इकडे बाजारपेठ आहे आणि हा इकडे समोर आहे तो फोंडा रोड. म्हणजे या ठिकाणी म्हणजे इथून फोंड्यावरून आलेला रोड मिळतो आणि इकडून तराळ्यावरून आलेला रोड, आणि इकडून आपण जातो कोल्हापूरला गगनबावडा मार्गे. तर असे तीन रोड एकत्र होतात, तिटा आहे हा तीन रोडचा. तर आता आपण इकडे चहा पिऊया, अमृततुल्य चहा आहे इथला फेमस, तो पिऊया, गुळाचा चहा काय ते. आणि आता आपण आलोय साईश रावराणे यांच्या गुळाचा चहा, कोल्हापुरी गुळाचा. आणि आता आपण पिऊया गरमागरम गुळाचा चहा.
त्यांना एकदा मला एक आणि दोन चार.
आणि खरोखर टेस्टी चहा आहे, सुंदर गुळाचा चहा, मस्त.
तो बघा काय तो कपात दे कपात.
आणि हे रावराणे आहेत आणि त्यांचं दुकान आहे. तर दोन वर्ष आले ना चहाचं दुकान चालवून दोन वर्ष आले.
हो.
आणि पहिले तुमचं हॉटेल होतं.
हो.
ओके. तर या ठिकाणी सुंदर तुम्हाला गुळाचा चहा मिळतो स्पेशल वैभववाडी नाक्यावरती. आलात तर नक्की ट्राय करा. आणि मी आता वैभववाडी बाजारपेठेच्या पेट्रोल पंप म्हणजे नाका, हे आपलं वैभववाडी नाका आहे, हे समोर येत आहे. आणि हा पेट्रोल पंप नाक्यावरचा आणि त्याच्याबरोबर समोर आपलं हॉटेल शिवशाही. आणि हे सेम हॉटेल तुम्हाला कासार्डे पेट्रोल पंप या ठिकाणी सुद्धा आहे, त्यांचीच ब्रांच आहे, म्हणजे त्यांचंच हॉटेल आहे. आणि जवळपास सहा महिन्यापूर्वी चालू झालं इकडे. तर इकडे आपण जाऊन पाहूया कशा प्रकारे हॉटेल आहे ते आणि कशा प्रकारे इथली सेवा आहे ती बघूया आणि कसं म्हणजे मस्त सेटअप बनवला आहे त्याने. तर बघूया आपण आता. आत्ता आपण आलोय शिवशाहीमध्ये. हे बघा. आणि आता संध्याकाळची साडेतीन चारची वेळ आहे, तरीसुद्धा गिरायक अजून जेवत आहेत. आणि ही आहे इथली फेमस बांगडा थाळी ना?
हो, बांगडा.
किती बांगडा थाळी बा?
एकशे सत्तर रुपये बांगडा.
बांगडा थाळी. आणि सुरमई थाळी कशी आहे?
तर म्हणजे अडीचशे तीनशे.
ओके, अडीचशे तीनशे अशी वेगळी. तर ही आहे फेमस बांगडा थाळी. आणि आपल्याबरोबर आता तुमचं नाव काय?
Khondke sir. Khondke sir.
Kondke sir. तुम्ही वैभववाडीचे?
नो, Devrukh.
मग देवरुखचे. मग इथे तुम्ही आता कुठे प्रवासादरम्यान थांबलात?
हां, प्रवासादरम्यान आमच्या इथे आम्ही ज्या वेळेला सिनियर कॉलेजला होतो त्यावेळेची आमची जी बॅच आहे त्या बॅचला भेटायला आमचं गेट टुगेदर छोटंसं होतं.
हां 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 ओके.
मस्तपैकी इकडे तिकडे निसर्गाचा आस्वाद आम्ही घेत आलो आणि आता इथे म्हटलं यथेच्छ माल येस येस आम्हाला वाटलं मालवणी फिशचा जरा यथेच्छ आस्वाद घेता यावा आणि कोकणी जी काही रुचकर जी जे एक जिभेचे चांगुलपण जे असतं ते उपभोगण्यासाठी आम्हाला एक कन्सिडर केलं की तुम्ही इथे महालक्ष्मी पण आजूबाजू बाजूला आहे, पण म्हणाले शिवशाहीमध्ये जा, प्रॉपर तुम्हाला घरगुती जेवण मिळेल.
हां. आणि शिवशाहीमध्ये जेवताय? हां हां. हम्म. बरोबर. हम्म. हां.
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलो आणि इथे मस्तपैकी आम्ही जेवलो, छान जेवलो, अप्रतिम.
ओके. असे सर्वजण मिळून जेवलायचं. ओके.
हो हो,
मग तुमचा म्हणजे रिप्लाय रिप्लाय चांगला आहे, एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर.
तर अशा प्रकारे इथले बरोबर आहे, <laughs> कोकणातलं जेवणाला चव आहे.
इथल्या मातीलाच चव आहे हो.
तर लांबून लांबून लोक येतात या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला बघा अशी गरम गरम मच्छी फ्राय, गाडी बाबा मच्छी फ्राय करतात इकडे.
आणि काय आमचा माहिती
बांगडा फ्राय, बांगडा फ्राय ना, बांगडा फ्राय चालू आहे. तर तुम्ही या ठिकाणी आलात तर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित जेवण मिळेल, घरगुती मालवणी जेवण.
आणि इकडे थाळी लागते. आणि बंद केव्हा असतं हे? कायम चालू असतं ना?
अं, सकाळी अकरा साडे अकरा साडे अकरा वाजता उघडतं दुकान
सकाळी साडे अकराला ओपन होतं. हां,
आणि चार वाजता बंद होतं.
चार वाजता बंद. आणि संध्याकाळी
संध्याकाळी सा साडेसात वाजता उघडून साडे अकरापर्यंत
सा साडे अकरा पर्यंत. आणि म्हणजे इतर म्हणजे कायम प्रत्येक वाराला चालू असतं ना?
वरती फक्त गुरुवार बंद असतं दुपारनंतर हाफ डे.
कायम गुरुवारी दुपारनंतर बंद ठेवता. ओके, तर गुरुवार सोडून म्हणजे गुरुवारी हाफ डे सोडला तर बाकी इकडे चालू असतं कायम. आणि इथे तुम्हाला गरम गरम जेवण मिळेल. हे बघा, इकडे आता हॉटेलमध्ये काही लोक ऑलरेडी जेवत आहेत. आता चार साडेतीन चारचा वेळ आहे तरी सुद्धा लोक अजून जेवणाचा आनंद घेत आहेत. तर आता आपण फोंडा रोडची बाजारपेठ बघतो. इकडे हा आहे फोंडा रोड, म्हणजे पूर्ण बाजारपेठ या दोन रोडवरती आहे. थोडा तळ्याच्या बाजूला आहे तिकडे आणि इकडे फोंडा रोड. आणि तिकडे आपण बघितलं तर कोल्हापूर, म्हणजे दोन बाजूचे दोन रोड एकत्र होऊन पुढे कोल्हापूरला गेलेत. तीन रोडचा तिठा असलेलं हे बाजारपेठ आहे. तर अशा प्रकारे आहे वैभववाडी शहर आणि इथली बाजारपेठ. तर आता आपण ड्रोनमधनं या बाजारपेठेचा आनंद घेऊया. आणि आता पाऊस येईल असं वाटतंय, कारण पावसाचं वातावरण तयार झालंय. बघा वरती बघा, सध्या इकडे पाऊस रोज संध्याकाळी पाऊस येतो अशी अवस्था आहे जवळपास. तर आता आपण एक बाईकवरून फेरफटका मारूया, नंतर ड्रोन मधून बघूया ही बाजारपेठ कशी दिसते ती.